मनोर तामसई येथे वन विभागाच्या लाकूड डेपोला आग लागल्याची घटना घडली आहे. दुपारनंतर उन्हाचा तडाखा असल्याने आणि वारा असल्याने आग पसरत गेली. पालघर नगर परिषद आणि बोईसर तारापूर एमआयडीसी अग्निशामक दलाच्या गाडीला बोलविण्यात आले. अग्निशमन पथक पाचारण करण्यात आले. लाकडांना बाजूला करण्याकरिता जेसीबीचा वापर करण्यात आला. मात्र डेपोमधील आग मोठ्या प्रमाणात पसरत असल्यामुळे हे प्रयत्न अपुरे पडले. पालघर जिल्ह्यातील मनोर येथील वनविभागाच्या डेपो मध्यवर्ती काष्ट भंडाराला अचानक आग लागल्याने डेपोमधील लाकडे आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली आहेत. यात लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीचे रौद्ररूप बघता अग्निशामक दलाच्या दोन गाड्यांचे आग विझविण्याकरिता युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. डेपोमधील धावडी, गराडी, सागवण अँड खैर लाकडांच्या बिटांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. मनोरपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या तामसई डेपोतच असलेल्या वन विभागाच्या डेपोलाही आग लागली. वन विभाग कर्मचाऱ्यांना ही बाब लक्षात येताच तात्काळ उपलब्ध असलेल्या ब्लोअर मशीनद्वारे आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू केले. दुपारी तीन वाजताच्या सुमारास ही आग लागलेली आहे.
मनोर येथील वन विभाग कार्यालयाच्या दोन किलोमीटर असलेल्या तामसई येथील वन विभागाच्या डेपोला इथे मोठ्या दुपारच्या सुमारास तीन वाजता आ आग लागलेली. या आगीच्या ठिकाणी अनेक झाडं जळून खाक झालेली आहेत. यामध्ये साग साग खैर यासारखी झाडं इथे जळालेले आहेत. यासाठी पालघर नगर परिषद न नगर परिषदेच्या अग्निशामक द दलाच्या गाडीला पाचारण करण्यात आले. तसेच बोईसरच्या अग्निशामक दलाच्या गाडीला सुद्धा पाचारण कर करण्यात आलेले आहे. पाचारण लाकडाच्या बाजूला जे सी बीचा जे सी बीच्या सहाय्याने लाकूड बाजूला करण्यात आले, परंतु आग मोठ्या प्रमाणात असल्याने प्र हेही प्रयत्न अपुरे पडलेले आहेत. पालघर जिल्ह्यातील मनोर वन विभागाचे डेपो हा मध्यवर्ती काष्ट भंडार येतो. अचानक आग लागल्याने हज लाकडे ही जळून खाक झालेली आहेत. सातपुते सरांना आम्ही ह्या संदर्भात विचारणा केली. विचारणा केली असता प्रथमदर्शी ही आग वर समोर बाजूला असलेल्या डोंग डोंगराला लागलेली असं त्यांनी प्र प्रथमदर्शी माहिती दिलेली आहे. परंतु बघायला गेलं तर ही ह्या भागात संरक्षण भिंत आहे. मग संरक्षण भिंत असतानाही अचानक आग कशामुळे लागली? ह्या <clears throat> depot रात्रीच्या सुमारास सौर संरक्षक भिंत काही प्रमाणात इथे मोठ्या प्रमाणात लाकूड आहेत, परंतु ह्या संरक्षण भिंतीकडे आणि इथे जे वनरक्षक आहेत ह्यांचं लक्ष आहे का, लक्ष असते का? अशा अनेक घटना डोंगर जळाल्याच्या घटना घडतच असतात, परंतु आज ही नेमकी वन विभागाच्या कार्यालयाजवळच ही घटना घडते, ही खूप महत्त्वाची आहे. ह्यामध्ये ह्यातून ह्या वन विभागाच्या रक्षकांनी हा बोध घ्यावा. कॅमेरामॅन कपिल ठाकूरसह सुमित पाटील, गाव माझा न्यूज, पालघर.